मित्रांनो नमस्कार, मी gopalkulkarni, Madhyam Vruttमध्ये आपलं स्वागत आहे. श्रद्धा जाधव श्रद्धा जाधव या गृहिणीवर झालेल्या अन्याय अत्याचारामध्ये आज आपण या श्रद्धाशी बातचीत करणार आहोत. या महिलेच्या घरामध्ये नुकतीच एक जबरी चोरी झाली होती, दरोडाच म्हणायला हरकत नाही. आणि या महिलेवर जा झालेल्या अन्याय अत्याचारामध्ये आज त्यां तिच्या तोंडातनं आपण आज सविस्तर माहिती घेणार आहोत. नमस्कार, Madhyam Vruttमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
काय नेमकं काय प्रकार आहे, चोरीचा उद्देश काय झालेला आहे आणि चोरी कशामुळे झाली आणि घटनाक्रम कसा होता तो?
अ, सर, ती चोरी नावाला होती.
बर
खरं तर ते मला व्यक्ती मारण्यासाठी पाठवले होते, पण ते ईश्वराला मान्य नव्हतं.
बर
मी घरी नव्हते आणि मग आणि हे चोरी जी झालेली आहे इलेक्शन पिरियडमध्ये सहा तारखेला हे घडून आणलेली आहे.
हं. हं.
आणि माझे पती हे महाराष्ट्र पोलीसमध्ये कार्यरत असल्यामुळे त्यांनी हो, ते पोलीस सेवेमध्ये आहेत आणि त्यांनी इतरांना पुढे करून ते मला जीवे मारण्यासाठी ते तीन व्यक्ती माझ्या घरी पाठवलेले होते.
म्हणजे पोलीस सेवेत आहेत. बर. हं. हं. काय कारण काय म्हणजे नेमकं, म्हणजे तुमचं काही जमत नाही का, काही प्रॉब्लेम आहे का काय, कशामुळे ते झालं?
आमचे ऑलरेडी एक वर्षापासून कौटुंबिक वादविवाद चालू आहेत.
बर.
आता सध्या ते न्यायालयामध्ये आहेत.
हं.
तर ते त्यांना मी डिवोर्स देत नाही, त्यामुळे त्यांनी या पहिलंही इतरांना पुढे करून माझ्यावरती खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत.
अच्छा. हं.
त्यांची पहिल्यापासून सवयच आहे इतरांना पुढे करून माझ्यावरती केसेस करायचं, पुन्हा नंतर इतरांना पुढे करून मला धमक्या द्यायच्या, पुन्हा नंतर दंडमशाही करायची की तिला जे सपोर्ट करतात तिला मी त्यांना दाखवतो बघतो, ती खूपच उड्या मारायला लागली.
हं. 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 हं.
म्हणजे ते पोलीस हे नाव आले, त्यांची गुंडगिरी जास्ती आहे.
अच्छा. बर.
आणि ह्याच्या पहिलं पण त्यांनी विश्रांती रणदिवे नावाची एक महिला तिला पुढे करून माझ्यावरती अॅट्रॉसिटी दाखल करायला लावलेली.
हं. बर.
त्यानंतर त्या अॅट्रॉसिटीमध्ये माझी बेल होऊ नये म्हणून सोमनाथ बोडके नावाचा एक वकील आहे, त्याला शिवाजीनगर पोलीस स्टेशनला माझ्या नावावरती एन सी दाखल करायला लावली.
हं. हं. हं.
त्याच्यामध्ये काही साध्य झालेलं नाही, त्यामुळे त्यांनी माझ्यावरती चारशे वीस दाखल केला की मला पोटगीला अडचण यावी.
हं. हं.
त्याच्यामध्येही पण काही नाही झालं म्हणून त्यांनी काय केले, मला जीवे मारण्यासाठी माझा विषयच क्लोज करण्यासाठी त्यांनी इतरांना पुढे करून माझ्या घरी तीन व्यक्ती पाठवले.
हं. बर.
पण नशिबाच्या गोष्टी की मी घरी नव्हते आणि ते चोरट्यांनी येऊन, माझी आई होती घरी, हो आई एकटीच होती, मी माझ्या नवीन घरी गेलेली होते झोपायला आणि मला माहिती नव्हते की ही घटना त्यांनी म्हणजे त्यांनी एवढं खालच्या थरापर्यंत जाणार आहे.
बर. अच्छा, म्हणजे आई एकटीच होती घरी? बर. हं.
दहा वाजता त्याच दिवशी दहा वाजता त्याचे मित्र मला येऊन धमकी पण देऊन गेले होते लोकमत ऑफिस जवळ.
हं.
आणि मला त्यांचा थोडंसं वेगळाच काहीतरी प्रकार वाटला होता. त्यांची जी काही धमकी देण्याची पद्धत होती, केसेस वापस घ्या, हे करा, ते करा, पुढे परिणाम खूप होती. मला थोडंसं माझ्या पोटामध्ये गाठ शिरली आणि मी काय केले, मी माझ्या नवीन घरी गेले. पण मला त्या दिवशी ते असं कृत्य करतील मला याची जाण नव्हती.
अच्छा, बरं.
मग पुन्हा नंतर सकाळी सहा वाजता मला शेजाऱ्यांचा फोन आला.
नाही, मग त्याच्या घरी ज्यावेळेस गेला त्यावेळेस काय लक्षात आलं की चोरी म्हणजे काय झालेलं आहे? घरचे काही दागदागिने केले, कागदपत्र काही काय
काय झालेलं, सहा तारखेला त्या दिवशी रात्री दहा वाजता त्याचे मित्र मला भेटण्यासाठी फोर्स करत होते आणि मग मी त्यांना भेटले.
हं, हं, हं,
नेमकं काय प्रकार होता ते मला बोलून म्हणले की वहिनी तुम्ही जे काही त्यांच्यावरती केलेले केसेस आहेत ते केसेस वापस घ्या.
हं, हं,
मी म्हणलं ठीक आहे, जे काही होईल ते न्यायालयामध्ये होईल, न्यायालय ठरवेल.
हं, हं,
आणि त्यांनी जे माझ्यावरती जे केसेस केले त्याचं काय, इतरांना पुढे करून त्यांनी जे मला आर्थिक मानसिक जे काही मला तो त्रास दिला त्याचं काय.
हं, हं,
तर त्यांच्या बोलण्याची जी काही वर्तणूक होती मला वेगळे काहीतरी त्यांच्यामध्ये डाऊट आला आणि मी तिथून मी घरी गेले, माझ्या भामरी चौकाच्या घरी गेले आणि त्या पोरां ते पोरं माझा अंत घेण्यासाठी आले होते की माझं लोकेशन काय, मी कुठे आहे.
हं. अच्छा, बरं. हं, हं, बरं, बरं.
आणि मला थोडंसं काहीतरी ह्यांच्यावरती वेगळा डाऊट आला. पण मला असं वाटलं नव्हतं की दीड वाजता ह्यांनी माझ्या घरी इतर लोक पाठवणार आहेत.
हं, हं,
मी काय केले, घरी गेले आणि आईला बोलले की आई तू झोप आणि मी नवीन घराकडे जाते, मला थोडंसं ह्यांचं काहीतरी वेगळं वाटायला लागले.
हं, हं,
आणि मी नवीन घरी मी झोपण्यासाठी गेले तर मला सकाळी सहा वाजता मला माझ्या शेजाऱ्यांचा फोनच आला की श्रद्धा तुझ्या घरी चोरी झालेली आहे अशी अशी, तू घरी लवकर ये.
हं, हं, हं,
मग मी तात्काळ मी एकशे बाराला फो फोन केला आणि मी कळवलं की माझ्या घरी अशी अशी चोरी झालेली आहे.
हं,
मग मी घरी गेले, माझ्या द्वारकानगरीच्या मी घरी गेले. घरी गेल्यानंतर मी पाहिलं तिथं की माझ्या आईच्या अंगावरचे सगळे दागिने, माझ्या घरातले जे काही माझ्या नवऱ्यासोबत वादविवाद कोर्टामध्ये जे काही चालू आहे ते डॉक्युमेंट पूर्ण त्यांनी चोरून घेऊन गेलेले, पूर्ण ते डॉक्युमेंट त्यांनी नष्ट केलेले.
हं, हं.
म्हणजे माझ्या घरामध्ये काहीच डॉक्युमेंट नाही, पूर्ण त्यांनी ते चोरांना डॉक्युमेंटची काय गरज आहे.
अच्छा. हं,
त्यानंतर माझ्या घरातले आईच्या अंगावरचे सोने, चांदी, डॉक्युमेंट, पुन्हा नंतर चार्जर, माझे कॉस्मॅटिक, पुन्हा माझ्या घरातले कुलूप, चावी हे पूर्ण त्यांनी चोरून घेऊन गेलेले.
हं, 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 हं,
आणि त्यानंतर मग मी पोलीस स्टेशनला गेले आईला माझ्या घेऊन आणि मी तिथे गुन्हा दाखल करायला, तर पोलीस मला दोन दिवस लागले त्यांनी एफ आय आर घ्यायला.
हं. अच्छा, म्हणजे टाळटाळ करत होते ते.
आणि हो, ते टाळाटाळ करायला लागले आणि ते एकतर माझ्या मिस्टरांचं नाव घ्यायला तयारच नव्हते. हा सगळा कृत्य माझ्या नवऱ्याने घडवून आणलेला की त्याचा उद्देश हा चोरी नव्हताच, ते मला मारण्यासाठी आले होते.
हं, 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 हं,
चोरी करणाऱ्या व्यक्ती माझ्या आईला कशाला विचारतो की जेव्हा ते चोर माझ्या घरी आले तेव्हा ते टेरेसमधून डक डक तोडून आले होते, मच्छरची जाळी.
हं, हं, हं,
हे माझ्या घरातल्या राहणाऱ्या व्यक्तीलाच माहीत. चोरांना कसं माहीत असते की आपण टेरेसमधून डक तोडून ते मच्छरदाणी कट करून आपण तिथून घरामध्ये एंट्री करू शकतो, हे बाहेरच्या लोकांना माहिती.
हं, हं.
हे पूर्ण ह्यांचं प्री प्लॅनिंग झालं होतं.
अच्छा.
आणि चोर जेव्हा घरी आले त्यांनी पहिलं माझ्या आईचे हात पाय डोळे बांधले आणि त्यांनी माझ्या आईच्या इथे कोयता लावला आणि ते माझ्या आईला पहिल्या शब्दात एकच विचारत होते की तुझी मुलगी मायघाली कुठे सांग, कुठे आहे ती मायघाली, त्या मायघालीने आम्हाला खूप परेशान केले आणि आम्ही तिला सोडणार नाही.
अच्छा.
त्यांची हेच धम. मग माझी आई घरी एकटी असल्यामुळे ते खूप घाबरून गेली आणि तिने तिच्या अंगावरचं जे काही दागदागिने होते ते त्यांना काढून दिलं आणि घरात काही साठ हजार कॅश होती, त्यांनी ती कपाटातली कॅश घेतली, घरामध्ये काही चांदी होती चांदी घेतली, कॉस्मेटिक घेतलं, घरामध्ये जे काही कुलूप, माझ्या एक्स्ट्रा चाव्या, माझ्या गाडीची एक्स्ट्रा चावी तेही त्यांनी घेतली. पुन्हा माझ्या जे काही घरामध्ये ऑल जे काही डॉक्युमेंट होते ते पण त्यांनी पूर्ण घेऊन चोरी करून घेऊन गेलेले आहेत.
अच्छा, ही घटना होऊन आज किती दिवस झाले?
आज सर ही घटना सहा तारखेला घडलेली आहे.
मग एफ आय आर दाखल आहे?
मी जेव्हा एफ आय आर तिथे आईला घेऊन गेले, मी एफ आय आर दाखल करायला, पोलीस एफ आय आर मी जसा देत होते तसं घ्यायला तयार नव्हते.
अच्छा.
ते मला म्हणले की इलेक्शन आहे, दोन दिवसांनी या, आज अर्ज द्या. मी म्हणले नाही, मला एफ आय आरच करायचा आहे आणि हे सगळं निलेशनी घडवून आणलेलं आहे, तुम्ही त्याच्यावरती कारवाई करा. मग ते मला म्हणले की निलेश तिथे आला होता का? मी म्हणलं इतर तीन लोकांना पाठवून दिलं होतं, ते तोंडाला बांधलेले होते, मी घरी नव्हते, माझी आई होती. निलेशनी करायला लावलेलं आहे, तुम्ही आम्हाला प्रूफ द्या. आता हा असा कसा प्रूफ द्यायचा ह्यांना? तुम्ही करा ना चौकशी, तुम्ही चौकशी करा, तुम्हाला चौकशीमध्ये निष्पन्न होईल. बरं ठीक आहे, दरोडा करायला चोर आले, चोर चोरांना कसं माहिती की चोर कसं म्हणतात माझ्या आईला की तुझी मुलगी कुठे आहे सांग, माय घाली कुठे, माय घालीनी खूप परेशान करून ठेवलेलं आहे. चोरांना माझ्या डॉक्युमेंटशी काय देणे घेणं आहे? तुम्ही माझ्या घरातल्या एक्स्ट्रा चाव्या चोर तुम्ही का नेता, माझे कुलूप का नेता? बरं ठीक आहे, कुलूप नेले, एक्स्ट्रा चाव्या का नेता, माझं कॉस्मेटिक का नेता, चोर कुठं कॉस्मेटिक चोरून नेतात का? हे मला मानसिक त्रास देण्यासाठी केलेले कृत्य आहे.
मग आता मागणी काय याच्या पुढे?
तो महाराष्ट्र पोलीस असल्यामुळे त्याच्यावरती कारवाई होत नाही, प्रशासन त्याला पाठीशी घालत आहे. आणि मला एकच म्हणायचं आहे की पोलीस असला म्हणजे काय झालं, सामान्य नागरिक जरी ते राहिला असता तर तुम्ही लगेच त्याच्यावरती कारवाई केली असती. त्याच्यावरती एफ आय आरनुसार तीनशे चौऱ्याण्णव दाखल झालेला आहे. ह्या ठिकाणी जर कोणी सामान्य व्यक्ती राहिला असता तर त्याच्या दिवशी त्याच्यावरती दुसऱ्या दिवशीच लगेच कारवाई झाली असती, काहीच विचारले नसते, लगेच जाऊन उचलून आणले असते. ह्याच्यामध्ये का कारवाई होत नाही? आज मी एफ आय आर केलेला आहे, आरोपींना का हुडक त्यांचा तपास का केला जात नाही, त्यांची चौकशी का केली जात नाही?
मग या संदर्भामध्ये न्यायालयामध्ये काही दाद मागणार आहात का? काय मागितले कोर्टामध्ये काय?
नाही, मी न्यायालयामध्ये दाद दाद मागणार आहे.
हां, कारण काय असतं, ज्यावेळेस आपल्यावर अन्याय झाल्यानंतर आपल्याला तिथं दाद फिर्याद घेतली जात नाही, त्यावेळेस न्यायदेवता आपल्याकडे आहे ना, तर न्यायदेवताकडे तुम्ही मागणी करणार आहात का किंवा केली आहे का?
हो आहे. हो, मी न्यायदेवताकडे मागणी करणार आहे. मी मला सतत सतत खूप त्रास होतो एक वर्षापासून आणि ह्याच्यामध्ये प्रशासन दखल घेत नाही,
अच्छा. मग आता अटक वगैरे झाली का त्यांना? काय का?
काहीच नाही, काही चौकशी होत नाही.
कुठे सध्या ते सर्व्हिसला कुठे?
बाबळगाव.
म्हणजे लातूर जिल्ह्यातच आहे.
हो, हेडक्वार्टर.
अच्छा.
या संदर्भामध्ये पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांची काही भेट घेतली होती का किंवा त्यांच्याकडे काही मागणी केली होती का?
हो, मी त्यांची भेट घेतलेली आहे आणि मी त्यांना भेटून हे सगळं कृत्य मी त्यांना लक्षात आणून दिलेलं आहे. आणि मला जे काही जे पोलीस अधीक्षक साहेब जे आहेत, मला त्यांच्यावरती विश्वास आहे. त्यांनी मला सांगितलेलं आहे की यामध्ये मी चौकशी करतो. मला त्यांच्यावरती विश्वास आहे, मी त्यांच्या विश्वासावरती बसलेली आहे. मला असं वाटतंय की मला पोलीस अधीक्षक साहेबांनी न्याय मिळवून द्यावा आणि त्यांनी असा विचार करू नये की हा त्यांचा पोलीस कर्मचारी आहे. जरी तो पोलीस कर्मचारी असला तरी तो इतरांना पुढे करून गुन्हे करतोय आणि तो गुन्हेगार आहे, त्याच्यावरती कडक कारवाई करण्यात यावी ही मला प्रशासनाला अशी माझी मागणी आहे.
आणि समजा नाही झालं तर काय करणार पुढे?
सर, मी ह्या प्रकरणाला खूप कंटाळून गेलेले आहे. एक वर्ष झालं तेच चालू आहे. तो इतरांना पुढे करून मला धमकी देतोय, मला त्रास देतोय, माझ्यावरती केसेस करतोय. मी कंटाळून गेलेले आणि तो वर्दीचा गैरवापर करतोय आणि मी एक महिला आहे, याच्यामुळे मला भयानक त्रास होत आहे. मला जर याच्यामध्ये न्याय जर नाही भेटला तर मी स्वतः मी आत्मदहन करणार आहे.
बघ, आता महिला असल्यामुळं महिलावर अत्याचार होतोय, पोलीस खात्यातला माणूस तुमच्यावर दबाव आणतोय, तर महिला आयोगाकडे काही तक्रार केली का तुम्ही?
हो, मी महिला आयोगाकडे तक्रार केलेली आहे.
अच्छा.